ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रियाने काहीतरी नाटक करून अर्जुनला आपल्याजवळ आणण्याचं ठरवलेलं असतं. अस्मिता तिला सांगत असते, अगं तन्वी, ती सायली या घरात नाहीये तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये अर्जुनला आपल्या ह्याच्यामध्ये करताच येत नाहीये. बघ तरी ती घरात नसून सुद्धा तुझं काही चालतच नाहीये. यावर ती प्रिया म्हणते, अस्मिता तू काळजी करू नकोस, मी आता अशी काही युक्ती करेन ना की या सगळ्यामध्ये अर्जुनला त्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच संपवायला लागेल आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून त्याला माझ्यासोबत लग्न करण्यासाठी जर मी भाग नाही ना पाडलं तर नाव नाही सांगणार आता इकडे तन्वी, असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो. आता इकडे प्रिया विमलला सांगते, विमलताई हे बघा, अर्जुन तसाही माझ्यावरती रागवलेला आहे, तर तुम्ही काय करा बरं, त्यांनी कॉफी जरी सोडली असली तरी त्याला तुम्ही दूध किंवा असं काहीतरी खायला वगैरे देत जा, कारण ज्यूस वगैरे द्या, जेणेकरून त्याची तब्येत बरी होईल. त्याच्या खाण्यामध्ये जर का ज्यूस आणि फळांचा समावेश नसेल तर त्याची तब्येतसुद्धा खराब होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे विमल सांगते, हो सायलीताई असताना त्यांना ज्यूस हे सगळं त्यांचं व्यवस्थितपणे पाळायच्या. यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, झालं तुझं सायली पुराण पुन्हा सुरू झालं का? या सायलीचा या घरात विषय नको आणि म्हणूनच मी तुला हे सांगायचा प्रयत्न करते तर तू आपलं सारखं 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 सायलीचं नाव आता घेऊन हे सगळं करण्याचा प्रयत्न करते आहेस. मी तुला पुन्हा सांगते, आता इकडे नाव घेऊ नकोस. त्यावरती आता मात्र आणि मग आता प्रियाच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन असतो. प्रिया आता इकडे किचनमध्ये आल्यावरती इकडे तिकडे पाहते आणि अर्जुनला जे ज्यूस द्यायचं असतं त्याच्यामध्ये काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आता अर्जुनच्या बाबतीत तिला काहीतरी चुकीचं करायचं असतं. मग ती तो ग्लास विमल करवी इकडे अर्जुनला पाठवते आणि विमलला ती विचारते, काय झालं, आता हे ज्यूस प्यायलेलं आहे ना अर्जुनने? यावरती विमल सांगते, हो अर्जुनने ज्यूस प्यायलेला आहे आणि आता अर्जुन दादा आहेत ना ते आता थोडंसं आराम करतायत. त्यानंतर मग आता इकडे लगेचच सायली आता इकडे त्यावेळेला प्रिया म्हणते, पूर्णाई मी बघून येते, खरंच अर्जुनने ज्यूस प्यायलंय का? पूर्णाई म्हणते, किती ग काळजी करशील तू, खरंच अर्जुनची इतकी काळजी करतेस म्हणून बरं आहे, नाहीतर या सगळ्यामध्ये आता अर्जुन स्वतःचीच काळजी घेत नाही. असं म्हणत आता प्रिया अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनच्या रूममध्ये येऊन आता ती अर्जुनला एकदा पुन्हा आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. अर्जुन त्यावेळेला शर्टलेस असतो. प्रिया तिकडे येते आणि अर्जुन काय झालं, तू आता या सगळ्यामध्ये ज्यूस प्यायलास का? अर्जुन म्हणतो, तन्वी बाजूला हो. तिला वाटत असतं की आपण दिलेल्या औषधाचा असर आता सुरू झालेला आहे आणि काहीही झालं ना तरीसुद्धा आता अर्जुन आपल्या जाळ्यातून सुटू शकणार नाही. प्रियाचा डाव असतो की अर्जुनला या सगळ्यामध्ये नको त्या अवस्थेत अडकून त्याने आपल्यासोबत चुकीचं काहीतरी केल्याचा आरोप लावायचा, जेणेकरून घरचे आता ऑलरेडी जे सायलीवरती चिडलेले आहेत ते घरचे या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि आपल्या लग्नासाठी तयार होतील, जेणेकरून या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत आपण जो काही डाव खेळण्याचा प्रयत्न करत होतो तो डावसुद्धा यशस्वी आणि मग या सगळ्यामध्ये आपल्याला या सगळ्यामध्ये अर्जुनला फसवता येईल आणि लग्न करण्यासाठी त्याला आता एक प्रकारे सगळ्यांच्याकडून दबाव आणता येईल. म्हणून तिने विमलकडून ज्यूस देऊन आता इकडे विमलला या सगळ्यामध्ये अर्जुनला ते ज्यूस देण्यासाठी सांगितलेलं असतं. ज्या वेळेला विमल आता ज्यूस घेऊन इकडे आता अर्जुनकडे येते, पण त्यावेळेला अर्जुनने विमल ठेव मी पितो असं सांगितलेलं असतं, पण ज्यूस काही प्यायलेलं नसतं. त्यामुळे अर्जुन पूर्णपणे शुद्धीत असतो आणि तो या सगळ्यामध्ये प्रियाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तू इथून निघून जा, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. ती अर्जुनच्या दिशेने पुढे पुढे येते आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. शर्टलेस अर्जुनला आपल्याजवळ ओढते आणि तिला वाटतं की अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्या जाळ्यात अडकलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता आपण याला जसं हवे तसं आता फिरवू शकतो असा विचार करत ती आता अर्जुन अर्जुन ऐक ना, तू का असं माझ्यासोबत वागत आहेस, मला तर काही कळतच नाहीये. हे बघ, लहानपणापासून खरं तर आपण एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होतो, आपल्यामध्ये आली ती म्हणजे सायली, पण आत्ता मात्र या सगळ्यामध्ये सायली इथून गेलेली आहे. तर या सगळ्यामध्ये तुला आणि मला एकत्र येण्यापासून कोणीच अडवायला नाहीये, तू कशाला काळजी करतोयस, मी आहे ना, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र ती जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते. पण अर्जुन या सगळ्यामध्ये तिला आता एका बाजूला टाकण्याचा प्रयत्न करतो, पण आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं सांगायला लागतो. त्यावरती मग आता सायली म्हणते अर्जुन अर्जुन असं म्हणत असताना नेमकी आता विटनेस म्हणून कल्पना तिकडे बघायला आलेली असते आणि कल्पना इकडे आता तन्वीचं घाणेरडं रूप पाहते. कल्पना पाहते की या सगळ्यामध्ये तन्वी स्वतः फोर्स करत आहे आणि तन्वी फोर्स करून या सगळ्यामध्ये अर्जुनशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते आहे. हे सगळं ज्या वेळेला आता इकडे समजतं त्यावेळेला कल्पना खूप चिडते आणि ती तडक या सगळ्या प्रकरणाचा कोणताही हिस्सा न होता खाली येते. पण खाली येऊन ती आता एक वेगळीच कहाणी सांगायला लागते. प्रिया इकडे सांगायला लागते की या सगळ्यामध्ये अर्जुन बिथरलाय. मी आत्ता अर्जुनच्या रूममध्ये गेले तेव्हा त्याने मला मिठीत घेण्याचा प्रयत्न केला आणि मला बेडवरती पाडण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती प्रिया सांगते, हो पूर्णाजी, काय झालं माहिती आहे का, म्हणजे ना मी त्याच्या रूममध्ये गेले तेव्हा त्याने काहीतरी औषध वगैरे घेतल्यासारखं मला वाटत होतं. तो असा थोडासा बरळत होता, शर्टलेस सुद्धा होता आणि त्याने माझ्यावरती आता इकडे मला मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत घाणेरडी प्रिया घाणेरड्यातले घाणेरडे आरोप करते, पण अर्जुनला वाचवण्यासाठी या सगळ्यामध्ये आता मात्र कल्पना तिकडे ठामपणे हे पाहिलेलं असतं. तिकडे तमाशा नको म्हणून कल्पना काही बोललेली नसते, पण कल्पनाने हा सगळा प्रकार पाहिलेला असतो. त्यावेळेला अस्मिता म्हणते, काय ग, सायलीच्या जाण्यामुळे हा काय या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बिथरलाय की काय, नक्की काय झालंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच पूर्णाजी म्हणते, तन्वी तू कितीही काही घाणेरडे आरोप केलेस ना माझ्या नातवावरती तरी ते मी ऐकून घेणार नाही. आज माझ्या नातवाची बाजू पडती आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझा नातू असं काही करणार नाही, ही गोष्ट खरी आहे. ज्या मुलीसोबत त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ती मुलगी 1.5 वर्ष त्याच्याच खोलीमध्ये राहत होती, पण जाताना त्या खोलीतून किंवा आपल्या घरातून तिने काय सांगितलं माहिती आहे ना, की माझ्यामध्ये आणि अर्जुन सरांच्यामध्ये असा कोणताही संबंध नव्हता की ज्याच्यामुळे आम्ही दोघं नवरा बायकोसारखे राहत होतो. जर माझा अर्जुन इतका कंट्रोल करू शकतो तर तो तुझ्यासारख्या या बोलण्यामुळे मी अडकणार नाही, कारण या सगळ्यामध्ये माझ्या अर्जुनवरती माझा विश्वास आहे. पूर्णाजीला खरं तर रोममध्ये काय घडलं ही गोष्ट माहीत नसते, पण तरीसुद्धा पूर्णाजीने या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे प्रियाला विरोध केलेला असतो आणि तन्वी तू एक काम कर, तू इथून आत्ताच्या आत्ता निघून जा असं म्हटलेली असते. प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं असं काय करतेस, मी या सगळ्यामध्ये आता जर का इथून निघून गेले तर तुमची काळजी कोण घेणार आहे? यावरती मग आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, आमची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत, तू इथे थांबू नकोस. या माझ्या मुलावरती, माझ्या नातवावरती जो काही घाणेरडा आरोप तू केलेला आहेस ना, तो घाणेरडा आरोप मी बिलकुल सहन करणार नाहीये, तू निघ बरं आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला तिकडून जाण्यासाठी सांगते. प्रिया गडबडते, अगं पूर्णाजी नाही, तू उगाचच गैरसमज करून घेतलेला आहेस, तू या सगळ्यामधून आता मला घराबाहेर काढायला निघालीस. यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी मी तुला चांगुलपणाने सांगते आहे, कारण कसं आहे ना, या घरात तू जास्त दिवस राहणं आता योग्य नाहीये, तू तुझ्या घरी जा, प्रतिमाची सुद्धा काळजी घे. पूर्णाजीला प्रियाचं वागणं आता बिलकुल आवडलेलं नसतं. ज्या पद्धतीने प्रियाने अर्जुनचं हे सगळं पोटरे करण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या पद्धतीने हे सगळं तिला आवडलं नसतं आणि ती खूप चिडते आणि प्रियाला तडक घरी जायला सांगते. प्रिया विचार करते काय करायला गेले होते आणि आता काय घडलं. अस्मिता म्हणते काय ग? अस्मिताला ती सांगते तू तरी पूर्णाजीला समजव ना. यावरती पूर्णाजी अस्मिताकडे पाहते आणि बिलकुल काही बोलण्याची गरज नाहीये. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आता मी कुणाचं काही ऐकणार नाही, तू घरी जा असं म्हणत इकडे आता ती तन्वीला घरी जायला सांगते. इथेच हे प्रकरण संपलं असलं तरी सुद्धा अर्जुन खाली येतो आणि आता तो सांगतो पूर्णाजी बघितलंस, या मुलीवरती विश्वास ठेवण्याची ही तरा. मी तुला जी गोष्ट सांगतोय ती ऐक. ती माझ्या खोलीमध्ये आली होती. माझ्या खोलीमध्ये येऊन आता तिने मला या सगळ्यामध्ये जवळ ओढण्याचा प्रयत्न केला होता आणि तिची एवढी हिंमत का झाली हे पाहण्यासाठी नंतर जो काही ग्लास तिने मला ज्यूसचा दिला होता तो ग्लास मी पाहिला. त्या ग्लासमध्ये काहीतरी टाकल्याचा वास सुद्धा येतो आहे, पण नशिबाने मी तो ग्लास प्यायला नव्हतो आणि त्यामुळे कदाचित मी शुद्धीत होतो. कदाचित त्या ग्लासमधलं पिऊन मी बेशुद्ध झालो असतो, मग हिने केलेले आरोप सगळे खरे होते. यावरती पूर्णाजी म्हणते मला पण कळत नाही ती असं का वागते. तोपर्यंत तिकडे आता कल्पना येते. कल्पना येत आणि ती फ्लॅशबॅकमध्ये जात घडलेला सगळा प्रकार सांगते. कल्पना सांगायला लागते की हो, तन्वी असं का वागली माहीत नाहीये, मला तिच्या समोर किंवा बाकी कोणाच्या समोर हे बोलायचं नव्हतं, पण मी या दोघांच्या रूममध्ये ज्या वेळेला गेले होते ना त्यावेळेला मी पाहिलं की या सगळ्यामध्ये ती अर्जुनला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करत होती. पूर्णाजी, आपण सायलीवरती जो राग करत होतो ना त्या रागापायी आपण प्रियावरती लगेचच विश्वास ठेवण्याची जी काही चूक केली ना ती चूक आपल्याला खूप महागात पडलेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये या चुका आपण ज्या काही करत आहोत ना, मला असं वाटतंय पटकन कुणावरतीही विश्वास ठेवण्याची आपण पुन्हा जी काही चूक केली ती खरंच खरंच खूपच अगदी हे होती. मला नाही वाटत की आपण या सगळ्यामध्ये आता अर्जुनवरती अविश्वास दाखवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ती आपल्या रूममध्ये येते. तिच्या मागोमाग अर्जुन येतो आणि मम्मा आज मला खूप छान वाटलं, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही घरचे माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहात, या गोष्टीचं मला खूप आनंद वाटतोय. मला खरंच खूप छान वाटतंय, कारण तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता एक आधार देताय, तुम्ही मला या सगळ्यामध्ये एक आता पॉझिटिव्ह हे देताय. किती काही झालं तरी मी चुकीत वागणार नाही ही तुमच्या मनात विश्वास आहे. यावरती कल्पना म्हणते अर्जुन तू मला माफ कर, खरं सांगू का तर तू जे काही वागलास ना ती गोष्ट मला अजिबात पटली नाही. मला त्या गोष्टीचा खूप राग आला होता, पण तरीसुद्धा मी या हिच्यावरती असा विश्वास ठेवायला नको होता.
काहीही झालं तरीसुद्धा हा विश्वास एकदम चुकीचा होता. मी या सगळ्यामध्ये जर का तिच्यावरती हा विश्वास ठेवला तर मी तुझी बाजू पण समजून घ्यायला पाहिजे होती. मला आज खरंच असं वाटतंय की सायलीची बाजू समजून न घेता कदाचित मी खूप मोठी चूक केली. तुझी बाजू समजून न घेता मी चूक केली. अर्जुन म्हणतो, मम्मा तू मला बोलायला एक चान्स दिलास ना त्यासाठी तुझं खरंच मी तुझे आभार मानतो. कुठच्या का गोष्टीने का होईना तुला आता या सगळ्यामध्ये एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह बाजू दिसत आहे याचा मला खूप आनंद आहे. मी तुला सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये मी लग्न केलं ते सुद्धा प्रियाच्या या अशा वागण्यामुळेच. ती याआधीसुद्धा माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत होती आणि तुला माहिती आहे कुणालची ही गोष्ट झाल्यापासून प्रेम या विषयावरचा माझा विश्वास पूर्णपणे उडाला होता. प्रेम, लग्न हे सगळं मला अजिबात नको होतं आणि तुम्ही त्यातच माझं अशा मुलीसोबत जी मला आवडत नाहीये त्या तन्वीसोबत लग्न लावायला निघाला होतात. आणि म्हणून म्हणून आता या सगळ्यामध्ये मी ठरवलं की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करेन. पण तुला सांगू का, ज्या प्रेमाला पळून मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्याचा निर्णय घेतला होता त्याच प्रेमाची ताकद इतकी भारी आहे ना की सायलीने मला इतक्या दिवसामध्ये प्रेम काय असतं, हे काय असतं, याच्यामध्ये खऱ्या भावना काय असतात हे सगळं समजून सांगितलं आणि इथेच इथेच मी हरलो. मी माझ्या सगळ्या भावना धुडकावून लावल्या. जे प्रेमाबद्दल राग द्वेष होता ते सगळं माझ्या मनातून निघून गेलं आणि मी या सगळ्यामध्ये प्रेमावरती विश्वास ठेवायला लागलो. आणि आज ज्या मुलीमुळे माझा प्रेमावरती विश्वास बसलाय त्या मुलीला प्रपोज करणार तिच्या वाढदिवसाच्या दिवशी, त्याच वेळेला आम्ही दोघं वेगळे झालो आणि अशीही आमच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स होऊन बसले. मम्मा मी तुला एकच विनंती करतो की तू माझी बाजू समजून घे, तू सायलीची बाजू समजून घे आणि आमच्या नात्याला एक चान्स देण्यासाठी तू तरी आमच्या बाजूने उभी राहा. कल्पना म्हणते, मी तुला वचन देते, आज जे काही घडले ना त्यानंतर माझ्या लक्षात येत आहे. इकडे पूर्णाजीचा आणि माझा विषय झाला होता की सायली इकडे आता सायलीचा घटस्फोट देऊन तन्वीला ह्या घरची सून करण्याचा, पण इतकी घाई करून मी किती मोठी चूक करत होते हे मला माहिती आहे. आत्ता मला काही गोष्टी क्लिअर झाल्या आहेत. तन्वीसोबत तुझं लग्न न करण्याचं कारणसुद्धा समजतंय आणि सायलीने तुला बदललेलं आतून बाहेर हे सुद्धा समजतंय. मी आज तुला वचन देते, काहीही झालं ना तरी जगासमोर नाही तरीसुद्धा मी तुला मदत करायला तयार आहे. मी सायलीच्या आणि तुझ्या विरोधात आहे असंच दाखवून मी तुझी मदत करून सायलीला या घरात आणण्यासाठी नक्की प्रयत्न करीन, हा एका आईचं तुला वचन आहे. असं म्हणत वाईटातून जसं चांगलं घडतं तसंच प्रियाच्या कुकारस्थानामधून स्वतः कल्पनाने हे सगळं पाहिल्यामुळे आता खूप चांगला पॉझिटिव्ह कल्पनामध्ये बदल झालाय. कल्पना अर्जुन सायलीची साथ द्यायला तयार झाली. आता कल्पनाची एक बाजू भक्कम झाल्यावरती अर्जुन सायली यांना बोलवणार असतं. अर्जुनला या सगळ्यामध्ये कल्पनाच्या साथीने आता सायलीला आणण्यामध्ये कसं आणि कितपत यश येणार हे येणाऱ्या काही भागातच कळणार आहे.